तुम्ही कधी विचार केलाय का की झाडं फक्त झाडं नसून ती आपल्या आरोग्याची गुरु आहेत? आपल्या देशातले जनजाती समुदाय हजारो वर्षांपासून जंगलासोबत सहजीवन जगतायत. त्यांच्यासाठी आरोग्य म्हणजे फक्त शरीराचा आजार बरं करणं नाहीये, तर निसर्ग, समाज, अध्यात्म यांचं संतुलन राखणे. ते जंगलाला आपली संपत्ती नाही, तर स्वतःलाच त्याचा भाग मानतात. म्हणूनच ते झाडं तोडताना त्याची पहिली माफी मागतात आणि त्या बदल्यात तीन नवीन रोपं लावतात. ही वृक्षविद्या आणि जनजाती औषधी परंपरा यांचं ज्ञान इतकं सखोल आहे की भारतातले जनजाती समुदाय सुमारे 6 ते 7 हजार वनस्पतींचा औषधी म्हणून वापर करतात. विचार करा, 6 ते 7 हजार वनस्पती. ही संख्या आधुनिक विज्ञानालाही थक्क करणारी आहे. महाराष्ट्रातले भिल्ल, वारली आणि इतर समुदाय 127हून अधिक वनस्पती वापरतात. त्यांच्या या ज्ञानामुळेच अनेक गंभीर आजारांवर उपचार शक्य होतात. हा केवळ भूतकाळाचा वारसा नाहीये, तर भविष्य घडवणारं ज्ञान आहे. महाराष्ट्रातील संभाजीनगर येथे राबवलेल्या वृक्षबंधन प्रकल्पाने हे सिद्धही केलंय. इथे महिलांनी देशी बियांपासून राख्या बनवल्या, ज्या लावल्यानंतर झाडं बनतात. यामुळे त्यांचाही रोजगार वाढला आणि झाडंही वाढली. ही परंपरा फक्त अवैज्ञानिक नाहीये, तर आधुनिक विज्ञानालाही दिशा देणारं जिवंत तत्वज्ञान सांगते. चला, या ज्ञानाचा सन्मान करूया आणि आपल्या आरोग्यासाठी निसर्गाकडे पाहूया. तुम्हाला तुमच्या परिसरात अशा कोणत्या वनस्पती माहिती आहेत का? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.